ज्या मागण्यांसाठी ज्या मागण्यांसाठी आम्ही यापूर्वी सुद्धा पायी चालत Mumbai ला आलेलो होतो, त्यावेळी ह्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या होत्या. दुर्दैवानं त्याच मागण्यांसाठी पुन्हा एकदा पायी चालण्याची वेळ Maharashtra तल्या आदिवासींवर आणि श्रमिकांवर आलेली आहे. पायाला फोड आलेले आहेत, प्रचंड ऊन आहे, अनेक म्हातारी माणसं मोर्चामध्ये आहेत, परंतु जंगलची जमीन मिळावी आणि जे पाणी पडतं ते समुद्राला वाहून जातं. काही लोकांना ते गुजरातला घेऊन जायचंय, ते पाणी आम्हाला कोरडवाहू भागासाठी आणि स्थानिकांसाठी मिळावं. पेसा भरती अंतर्गत रोजगाराच्या ज्या काही संधी आहेत त्या उपलब्ध व्हाव्यात, अशा साध्या मागण्यांसाठी दुर्दैवानं पुन्हा संघर्ष करावा लागतोय. काल आम्हाला सांगण्यात आलं की आज इथे मंत्र्यांबरोबर पहिल्यांदा बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सकारात्मकता जर असेल तर मग मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा बैठक होईल. आम्ही आशा ठेवून आहोत की आज या मागण्या मान्य होतील आणि किमान यावेळी तरी जो शब्द मुख्यमंत्री साहेब आणि सरकार देईल त्याची अंमलबजावणी होईल असा विश्वास किंवा आशा आम्ही बाळगून आहोत.
कुठेतरी म्हणजे अंमलबजावणी झाली नाही, त्याच्यामुळे खरं तर आंदोलन करावं लागतं. ह्या मागण्या पूर्ण झाल्या तरी काय नेमकी कुठे अडचण होती?
मागच्या वेळी सुद्धा अंमलबजावणी होणार नाही अशी शंका आम्हाला होती आणि म्हणून आम्ही अट टाकली होती की माननीय मुख्यमंत्र्यांनी या मागण्यांच्या मान्य मागण्यांच्या बद्दलचं निवेदन सभागृहाच्या फ्लोअरवर करावं, जेणेकरून त्याला एक कायदेशीर आधार येईल, आणि त्यांनी ते केलं होतं. मात्र दुर्दैवानं असं असून सुद्धा आज तीन वर्ष उलटून गेलेली आहेत, याबद्दल काही फारसं झालेलं नाही. दुसऱ्या बाजूला मात्र जे आश्वासनं ते उद्योगपतींना देतात ती मात्र पूर्ण होताना दिसतात. आपण पहा की जे बंदर ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे, वाढवण बंदर, त्याच्यामध्ये आदिवासी उद्ध्वस्त होत आहेत, घरं उद्ध्वस्त होत आहेत, गाव उद्ध्वस्त होत आहे, जलद गतीनं ते पूर्ण केलं जात आहे. शक्तीपीठची मागणी आम्ही कुणीही केलेली नव्हती, त्यासाठी मात्र शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित केल्या जात आहेत. जे शेतकऱ्यांकडून काढून घ्यायचंय त्याच्याबद्दल तत्परता आहे, मात्र शेतकऱ्यांना जे द्यायचंय त्याच्याबद्दल सरकार हलायला तयार नाही. विदर्भामध्ये जे कर्जमाफीचं आंदोलन झालेलं होतं त्यामध्ये तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणून सांगितलं होतं, मात्र आता माग माहिती जी मागवली जाते ती तीस जून दोन हजार पंचवीसच्या आतील मागितली जाते, म्हणून तिथे सुद्धा दगाफटका होऊन अतिवृष्टीमध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते परत वगळले जातील काय, ही भीती Maharashtra च्या शेतकऱ्यांमध्ये आहे. सरकारने अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या मागण्यांबद्दल दगाफटका करणं थांबवावं असं आव्हान आपल्या माध्यमातून सरकारला मला करायचं आहे.
जर आज जर शिष्टमंडळाची मागणी मान्य नाही झाली तर पुढचं नेमकं पाऊल काय असणार? कारण की तुम्ही नाशिक मुंबईच्या दिशेने तर निघालेला आहात, तर पुढचं पाऊल काय?
शेतकरी चालायच्या तयारीने आलेले आहेत. आज ठाणे, पालघर आणि नाशिकचे शेतकरी सुद्धा त्याच्यामध्ये वाढतील, अहमदनगरचे शेतकरी वाढलेले आहेत आणि म्हणून हा लो जो एक जबरदस्त सैलाब आहे तो वाढत जाणार आहे. आता सध्या पंचावन्न ते साठ हजार शेतकरी हे त्याच्यामध्ये चालतायत, परंतु तीन चार दिवसापूर्वी जे ठाणे पालघरमध्ये चाळीस हजार शेतकरी त्यांचा लॉंग मार्च निघालेला होता, ते सुद्धा येऊन मिळण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामुळे एक लाखाच्या वर ही संख्या नजीकच्या काळामध्ये जाऊन Maharashtra तल्या लढ्याच्या इतिहासामध्ये उच्चांक या सगळ्या लढ्याचा होईल. ती वेळ सरकारने आमच्यावर आणू नये असं आव्हान सरकारला आम्हाला करायचं.
सर सर मुद्दा असा आहे की ज्या पण तुमच्या मागण्या ज्या सरकार पुढे तुम्ही मांडताय, लोकशाही मार्ग तुम्ही म्हणजे निषेध व्यक्त करण्यासाठी पायी मोर्चा देखील काढला, मात्र एक गोष्ट तुम्ही बघितली का, काल ज्या पद्धतीने कसारा घाटाच्या पहिले जी ट्रॅफिक जाम झाली, ती लोक बारा बारा आठ आठ दहा दहा तास कारमध्ये बसून होते, लहान मुलांचे हाल झाले, कुटुंबामध्ये हाल झाले. याकडे सरकारचं नियोजन कोलमडलेलं पाहायला मिळालं का? त्या संदर्भात देखील तुम्ही म्हणजे स्थानिकांना सहकार्य करण्याची तरी मोर्चा करण्याची अपेक्षा असं बोलताय लोक.
त्या सगळ्या ट्रॅफिकमध्ये ज्यांना त्रास झाला ती आमचीच सगळी माणसं आहेत. प्रचंड वेदना आम्हाला त्यांच्या सगळ्या त्रासाबद्दल वाटतायत. मात्र या Maharashtra मध्ये जे ट्रॅफिक जाम शेती क्षेत्रामध्ये झालेला आहे आणि त्याच्यामुळे अक्षरशः हजारो आत्महत्या आपण झालेल्या पाहतो आहे. त्या ट्रॅफिक जामचं काय करायचं, तो ट्रॅफिक जाम Maharashtra चं सरकार काढणार आहे की नाही आहे? जी आश्वासनं Maharashtra च्या सरकारने आदिवासींना दिली त्याच्या अंमलबजावणीमध्ये पण मोठा ट्रॅफिक जाम तीन वर्षापासून आहे, तो ट्रॅफिक जाम सरकार काढणार की नाही हे जरा पाहावं लागणार आहे. त्यांनी तो काढावा, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे लॉंग मार्च काढून रस्त्यावरचा ट्रॅफिक जाम करण्याची वेळ Maharashtra तल्या कोणत्याच संघटनेवर येणार नाही. Thank you. मागच्या वर्षी जे लॉंग मार्च काढला होता त्याची आश्वासनं पाळली नाही आणि म्हणून त्यासाठीच हे आज मोर्चा काढावा लागतोय. ते म्हणाले होते की आम्ही Maharashtra चं जे पाणी आहे जे गुजरातला वाहून जातंय ते अडवू आणि ते मराठवाड्याला, विदर्भाला देऊ. बघा, एक नवा थेंब सुद्धा नव्याने अडवण्यात आलेला नाही. Maharashtra चा कोरडवाहू भाग आजही तसाच वंचित आहे. त्याचप्रमाणे आदिवासींच्या जंगलच्या जमिनी नावावर करू म्हटले होते, मात्र त्याच्यात प्रगती झालेली नाहीये. त्यामुळे आंदोलनच झाली की त्यापुरतं गोड गोड बोलायचं, मात्र अंमलबजावणी करायचं नाही. हा कित्ता Maharashtra चं सरकार गिरवत आहे, तो कित्ता त्यांनी गिरवणं थांबवावं, हेच निवेदन घेऊन आज आम्ही आलेलो आहे. दुर्दैवानं लोकशाहीमध्ये रस्त्यावरचा संघर्ष करणं आणि लोकशाही चौकटीत कायदेशीर मार्गाने लढणं एवढं एकच हत्यार आमच्याकडे आहे. त्यामुळे पुन्हा दगाफटका झाला तर पुन्हा लढणं एवढंच फक्त आमच्या हातामध्ये आहे. जोपर्यंत सरकार मूलभूत प्रश्नांवर आधारित मतदान होऊन निवडून येत नाही, जाती आणि धर्माच्या आधारावर निवड होत राहील आणि शेती आणि मातीच्या प्रश्नावर जोपर्यंत निवडलेलं सरकार येणार नाही, शेतकऱ्यांच्या आणि श्रमिकाच्या माथी दुर्दैवानं असं लढणं येत राहणार आहे.
ही सरकार जी निवडून येतात ती शेतकऱ्यांच्या आणि श्रमिकांच्या प्रश्नावर येत नाहीत, ती जाती आणि धर्माच्या आधारावर निवडणुका होतात. मोठ्या प्रमाणात कॉर्पोरेट सेक्शन कडून जो पैसा येतो त्याचा अमर्याद वापर निवडणुकांमध्ये होतो. निवडणुकांमध्ये कशा प्रकारे बोगस मतदान होतं हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये जोपर्यंत चांगल्या पद्धतीने निवडणुका होत नाहीत, बाबासाहेब आंबेडकर आणि घटनेला मान्य असणाऱ्या अशा प्रकारच्या निवडणुकीची व्यवस्था होऊन सरकार येत नाहीत, तोपर्यंत आपल्या सगळ्यांच्या भाळी लढणं हेच राहणार आहे आणि ते आपण करत राहू. महाजन साहेबांनी तसा निरोप दिला की आज बैठक होईल, वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर अगोदर बैठक होईल आणि त्यात जर एकमत झालं तर मुख्यमंत्री साहेबांबरोबर सुद्धा चर्चा होईल असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
Okay, thank you.
तोडगा निघावा अशी आमची अपेक्षा आहे, कारण लोकांना अशा प्रकारे चालवणं आणि ट्रॅफिक जाम करणं हे कोणत्याही चांगल्या नागरिकाला आवडणारं नाहीये. त्यामुळे तो त्यांनी काढावा अशी अपेक्षा आम्हाला आहे, विनंती आम्हाला आहे.